गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे गट आणि भाजप यांच्यातील राजकीय सूर जुळताना दिसत आहेत. शुक्रवारी नागपूर येथे पार पडलेल्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आमचे शत्रू नाहीत अशा प्रकारचं वक्तव्य केलं. फडणवीसांच्या या वक्तव्यानंतर ठाकरे गट आणि भाजप एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. दरम्यान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांच्या या वक्तव्यावर ठाकरे गटाची भूमिका स्पष्ट केली आहे. जर तुम्ही राजकीय नेत्यांना तुरुंगात टाकण्याची परंपरा सोडणार असाल तर आम्ही तुमचं स्वागत करू अशा प्रकारचं वक्तव्य राऊतांनी केलंय. शिवाय कोण कुठं जाणार हे देवेंद्र फडणवीस ठरवू शकत नाहीत असंही संजय राऊत म्हणालेत. राजकारणात काहीही शक्य असतं या फडणवीसांच्या वक्तव्याबद्दल विचारलं असता संजय राऊत म्हणाले, कोण कुठे जाणार आणि कोण कुठे येणार हे आमचे मित्र देवेंद्र फडणवीस ठरवणार नाहीत. प्रत्येक पक्षाची एक भूमिका, विचारधारा असते. तुम्ही आमच्या पक्षाला तोडलं आहे ते कुठल्या विचारधारेत बसते. तुम्ही जर राजकीय नेत्यांना तुरुंगात टाकण्याची परंपरा सोडणार असाल तर आम्ही तुमचं स्वागत करू, मात्र जोपर्यंत ते तानाशाही करतील तोपर्यंत जोपर्यंत ते भ्रष्टाचारांना सोबत घेऊन सरकार चालवणार तोपर्यंत आमचा त्यांच्याशी संघर्ष राहणार असं वक्तव्य राऊतांनी केलंय. कोणी कायमचा शत्रू किंवा मित्र नसतोच. आम्ही पंचवीस वर्ष भाजपचे मित्रच होतो. आम्ही भाजपचे सर्वात विश्वासपात्र मित्र होतो, मात्र आता मित्र राहिलो नाही. Maharashtra त अनेक दिग्गज नेते होऊन गेले, पण त्यांनी कधी सुडाचं राजकारण केलं नाही. केंद्रीय तपास यंत्रणा वापर करून विरोधकांना तुरुंगवास भोगायला लावला नाही. याची सुरुवात भाजपने Maharashtra त केली. ते आता सुधारणार असतील, पर्यावरणाचा संतुलन साधणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू असंही राऊत म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.